हल्ली केस गळायचं हे खूप कॉमन झालेलं आहे. खूप साऱ्या लोकांना केस गळण्याचा प्रॉब्लेम असतो, परंतु त्यापेक्षा वियर्ड, वेगळा आणि घाबरवणारा केसांचा आजार म्हणजेच alopecia areata, ज्याला आपण चाई लागणे असं म्हणतो. यामध्ये डोक्यावरचे, चेहऱ्यावरचे, दाढीचे किंवा छातीचे कुठल्याही भागातले केस हे कॉईनच्या शेपमध्ये, एका सर्क्युलर किंवा ओव्हल शेपमध्ये पूर्णपणे निघून जातात आणि तिथे पॅचेस पडतात, ज्याला स्पॉट बाल्डनेस असंही म्हणतो किंवा मराठीमध्ये आपण चाई लागणे असंही म्हणतो. आज आपण त्याबद्दल जाणून घेणार आहोत. आता आपण बघूयात की चाई ही कशामुळे लागते किंवा alopecia areata हे होतं कशामुळे. तर alopecia areata हा ऑटो इम्युन डिसीज आहे. ऑटो म्हणजे स्वतः, सेल्फ, आणि इम्युन म्हणजे प्रतिकार क्षमता किंवा इम्युनिटी. आपल्या स्वतःच्याच इम्युनिटीमध्ये बिघाड झाल्यामुळे हा आजार होतो, ज्यामध्ये आपल्या शरीराच्या काही पेशी केसांच्या मुळावर हल्ला करतात. म्हणजे आपले जे इम्युनिटी सिस्टीम असते त्यांचा असा गैरसमज होतो की केसांच्या काही भागातल्या ज्या सेल्स आहेत किंवा पेशी आहेत, केसांची मुळं आहेत, ते आपल्या शरीरासाठी चांगली नाहीत किंवा ती खराब झाली, असा त्यांचा गैरसमज होऊन ते केसांच्या मुळावर हल्ला करतात आणि तिथले केस निघून जातात. तर त्याला आपण alopecia areata म्हणतो. तर जसं सोरियासिस होतं किंवा कोड येणं म्हणतो किंवा विटिलिगो होतं, हे पण ऑटो इम्युन डिसीज आहे की ज्याचं कारण काही स्पेसिफिक नाही, परंतु आपल्या इम्युनिटीमध्ये बिघाड झाल्यामुळे हे सगळे आजार होतात. तर तसाच हा alopecia areata आजार आहे की जो खूप बेभरवशी आहे आणि विचित्रही आहे. आता आपण बघूयात की हे इम्युनिटीमध्ये असा बिघाड व्हायची काही कारणं आहेत का. असं स्पेसिफिक कारण अजूनपर्यंत तरी काही सापडले नाही, परंतु काही फॅक्टर्स आहेत की जे याला ट्रिगर करतात, ते आपण आता समजून घेऊयात. यातील सर्वात महत्त्वाचा फॅक्टर आहे की स्ट्रेस, टेन्शन. स्ट्रेसमुळे आपल्या इम्युनिटीमध्ये बराच वेळा बिघाड होतो आणि हा बिघाड कधी कधी alopecia areataमध्ये घेऊन जाऊ शकतो. त्यासोबतच थायरॉइडसारखे काही आजार असतील, थायरॉइडमुळे alopecia areataही होऊ शकतो. त्यासोबत काही ऑटोइम्युन डिसीज झालेले असतील की जसं सोरियासिस आहे, कोड आहे, त्यासोबतच डाऊन सिंड्रोम आहे, असे काही आजार असतात किंवा आर्थरायटिस आहे की जे ऑटोइम्युन डिसीज आहे. त्यासोबतच काही केसेसमध्ये जेनेटिक कारणेही सापडलेली, अनुवांशिकता म्हणजे घरामध्ये कोणाला चाई लागली असेल तर आपल्याला होऊ शकतं अनुवांशिकतेनुसार, हेही काही केसेसमध्ये आढळलं जातं. तर अशा या alopeciaबद्दल बरेच काही गैरसमज आहेत, तेही आपण आता जाणून घेऊयात. यातलं सगळ्यात महत्त्वाचं आहे की alopecia areata जे आहे ते कंटेजियस आहे का, म्हणजे आपल्याला झाल्यामुळे इतर कोणालाही होऊ शकतं का त्याच्या टचमुळे वगैरे असं, तर तसं बिलकुल नाही आहे. जसं आपण समजून घेतलं की हा एक ऑटोइम्युन डिसीज आहे, तर हा कंटेजियस अजिबात नाही की एकाला झाल्यामुळे घरातल्या इतरांना होईल असं काही नसतं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा गैरसमज असतो की फंगल इन्फेक्शन वगैरे आहे का. बराच वेळा alopecia areata आहे फंगल इन्फेक्शन म्हणूनही मिसडायग्नोज केलं जातं किंवा दुसरा इन्फेक्शन आहे असं समजूनही त्यावर वेगवेगळेच उपचार केले जातात. तर तसं बिलकुल नाही. alopecia हा कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन नसून हा एक ऑटोइम्युन डिसीजच आहे. alopeciaच्या ट्रीटमेंटमध्ये बऱ्याच वेळा लोकांचा असा समज असतो की त्याला आपण कांद्याचा रस लावला, लसूण लावलं किंवा काही लोक जमाल गोटासारखे उगाळून लावतात, ज्यामुळे तिथल्या भागाला इंजुरी होते, तिथले मुळंच नष्ट होतात आणि जे काही ट्रीटमेंट केस परत यायची शक्यता असते तीही नष्ट होऊन जाते. तर असं कुठल्याही उपचाराने तो बरा होतो असं नाही, त्याला व्यवस्थित प्रॉपर ट्रीटमेंटच लागते जेणेकरून ते व्यवस्थित रिकवर होते. alopecia areataबद्दल बऱ्याचदा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम हा होतो की हा अचानक डायग्नोस होतो किंवा अचानक कळतं. बराच वेळा पॅच जर मागच्या बाजूला असेल तर आपल्याला दिसतही नाही. जेव्हा आपण सलूनमध्ये जातो किंवा इतर कुठेही जातो किंवा इतर कोणीतरी आपल्याला सांगतं, अरे तुझ्या केसामध्ये मागे बघ पॅच दिसतोय, तर असं आपल्याला सडन अचानक कळल्यामुळे आपल्याला एक मोठा धक्का बसतो आणि पेशंट बराच वेळा डिप्रेशनमध्ये जातो की काय झाले, आपल्यालाच काय झालं, आणि मग तो त्याच्यावर वेगवेगळे उपचार करायला लागतो. परंतु योग्य उपचार केले नाही तर ते पॅचेस वाढत जातात. त्याचं एका पॅचचे 2 पॅच, 3 पॅच असं तयार होऊन ॲलोपेशिया टोटॅलिस, ॲलोपेशिया युनिव्हर्सॅलिस असंही पुढे जाऊ शकतं की जसं पूर्ण डोक्यावरचे केस जाणं, नंतर भुवयांचे, दाढीचे केसही जाणं असंही होऊ शकतं. आणि हे पुरुष आणि स्त्रिया, लहान मुले किंवा अगदी 60 वर्षांपर्यंतही आढळलं जातं. तर अशा ह्या आजारामध्ये होमिओपॅथीमध्ये खूप चांगले उपचार आहेत की ज्याच्यामध्ये सक्सेस रेशो खूप चांगला आहे आणि रिझल्टही चांगला आहे. तर त्याबद्दल आता आपण जाणून घेऊ. यातील सर्वात महत्त्वाचं औषध आहे फ्लोरिक ॲसिड किंवा हायड्रोफ्लोरिक ॲसिड. याचा रिझल्ट खूप चांगला आहे. जेव्हा फिवरनंतर किंवा एखाद्या मोठ्या आजारानंतर बाल्ड पॅच पडतो, alopecia areata होतो, त्यामध्ये याचा रिझल्ट खूप चांगला आहे आणि तिथे नक्कीच केस परत उगवले जातात. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं औषध आहे सेपिया. जेव्हा महिलांमध्ये स्पेशली हार्मोनल इम्बॅलन्समुळे असं किंवा स्ट्रेसमुळे जेव्हा अशा प्रकारचे पॅचेस पडतात, alopecia areata होतात, त्यावेळी सेपिया हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं औषध आहे नॅट्रम मूर, ज्यामध्ये यंग ॲडल्ट्समध्ये किंवा प्युबर्टल एजमध्ये जेव्हा मुलांना किंवा मुलींना पॅचेस पडतात, शाळकरी मुलांमध्ये जेव्हा पॅचेस पडतात त्यावेळी नॅट्रम मूर हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं औषध आहे सेलेनियम, की ज्यामध्ये डोक्यावरील केसांसोबतच दाढीमध्ये जेव्हा चाई लागते किंवा पॅचेस पडतात त्यावेळी सेलेनियम हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यासोबतच ॲल्युमिना, थॅलियम, मॅन्सिनेला यासारखी अनेक महत्त्वाची औषधं उपलब्ध आहेत की ज्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. त्यासोबतच जबोरंडी, अर्निका अशी काही औषधं आहेत, सियानोथस यासारखी औषधं आहेत जी आपण वरून लावूनही उपचार करू शकतो. या सगळ्या औषधांचा वापर करून आपण ॲलोपेशियामध्ये नक्कीच चांगले रिझल्ट मिळवू शकतो. आपल्या क्लिनिकमध्ये आपण खूप सारे पेशंट ट्रीट केले आहेत आणि खूप चांगला रिझल्ट येतो, परंतु हा ऑटोइम्युन डिसीज असल्यामुळे त्याला थोडा वेळही द्यावा लागतो. तर असे काही रिझल्टचे आपण आता फोटोज बघूयात की ज्यामध्ये रिझल्ट खूप चांगला आलेला आहे. तर आता आपण जे बघतोय की इथे जी इमेज आहे की या पॅचमध्ये एक साधारण 17 ते 18 वर्षाचा मुलगा आहे की ज्यामध्ये पॅच पडला होता. सुरुवातीला तो अगदी छोटा होता, अगदी बोटाच्या आकार एवढा, परंतु तो हळूहळू खूप मोठा होत गेला आणि त्यानंतर त्याने ट्रीटमेंट सुरू केली आणि साधारण 3 ते 4 महिन्यात त्याच्या डोक्यात पूर्ण केस आले, जे आपण इथल्या इमेजेसमध्ये बघू शकतो या बाजूला जे आहे की पूर्ण पॅच रिकवर झाला आणि केस पूर्ण आले. त्यासोबतच असेच अनेक पेशंटचे रिझल्ट आलेले आहेत आपल्याला, त्याही आपण इमेजेस बघून घेऊयात. तर आता तुम्ही बघितलं असेल की आपल्या क्लिनिकमध्ये रिझल्ट खूप चांगले येतात. ॲलोपेशियामध्ये आपल्याकडे खूप चांगली ट्रीटमेंट उपलब्ध आहे. मोर दॅन 90% सक्सेस रेट आहे. जर तुम्हालाही असं कुठं आढळलं की असे पॅचेस पडतायत किंवा असं काही केसांचा त्रास होतोय, alopecia areata, चाई लागणे असं काही आहे, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्याकडे उपचार घेऊ शकता. ऑनलाईन कन्सल्टेशनही अवेलेबल आहे. खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही नक्कीच ट्रीटमेंट आपली चालू करू शकता. Thank you.